काय बाई एवढं बोलण असतं का आई बाप्पा स्वतः जिनभर दापीनात काय व्हायनात हं लिख मुकळी सोडी बाई आई बापानी असली म्हणावतोय म्हण सरे देवा कुठं कुठं जावा काय करावा देवा काय बाया आता तर आपला हातपाय सुद्धा चाला ना बघ ना एवढं करून सरून त्याला बायको करून दिली म्हणून बायकोच्याच मनावर चालवत आहे आईची गरज सरल्यावर आणि काम झालं देवा हां त्यांना सारखी लेकर पण त्यांना आई बापाचं आठवण व्हायना द्यान व्हायना नको नको चाले घरात म्हणतात आम्हाला घरात मतारी नको एवढ्या मोठ्या देयाने जीवाने करावं तरी कुठं चलून चलन हातपाय केलं बाय माझं गुडगवी कुठं जावान कुठं काय मावशी इथं का बसलाय बसले बाबा आली सुना कोण कळलं घराच्या बाहेर काय करावं पण इथं उन्हात कुठं बसता हो तुम्ही पहिलं म्हातारी माणसं म्हणायचे आई बाप एक दिवस जागावा टिकावा आई बाप्पाच्या जेवालांका लुट त्यांना अडचण होती आई बापा सास सासर नसावट त्यांना बायका आल्या म्हणजे हाकून द्यायचे आई बाप्पाला काय करे कुठं जावा कुठं जावा ह्या बघा मावशी तुमचं आहे सगळं ठीक पण इथं रस्त्यावर हो बसणं काय बरोबर नाही आणि तुम्ही मला सांगा इथं कुणी चोरटी बिरटी आली तुम्हाला लुटलं तर काय करतो तुम्ही रस्त्यावर बसल्यावर जमाना आपण हातपाय झाला ना हातपाय थकल चलून चलून कुठं चलू पळू झाले रस्त्याने म्हणलं कुठं देवाच एखादं मंदिर भेटलं तर बसावा आपलं अगोन एवढ्या उन्हाचं कशाला बसताय तुम्ही हातपाय दमदरे ना चालायला कांबार गेलं लाखाचा एक उत्तर देत्यात आपल्या जीवाला बाण लागल्यासारखा लागतोय एवढं केलं लहानाच मोठ त्या कांद्या वागेवलं नऊ महिना वज वागिवलं जिनवर तरी राहिली का मयादा या मावशी ह्या बघा का आपले कर काय करून उपयोग नाही नसलेला जन्म बरा मरावाच कोणी एक काम करा बरं तुम्ही पहिलं सावलीला चला इथं उन्हात बसू नका तुम्ही उग पडताना आजारी चला आपल्या जीवाला उनच आहे उनात पडण जाणार पडतरी घराच्या बाहेर निघलं म्हणल्यावर कोणाची सावली आता उठा मावशी असं न करू तुम्ही चला ऐका माझं या सावलीत बसा पाणी बिन पिऊ थोड आपण या उठ अरे रामकृष्ण हरी या इकडे सावलीत चला या करावा देवा कस करावा जाऊ द्या बस तुम्ही ले का तळतळ करू Halo, ले ले तल, <से> भाई भाई, मतारी, मतारी आता पहिलं हातापायाने केलेले नकाबटाने माणसाला तळतळी ती एवढं कोणासाठी करायची लेका सणासाठी करत आहे मनुष्य दावन दपवून काय काय सांगावा जवळ हातपाय त्यांचं उगत होतं त्यांचं वागतवर आय आय बाय बाय म्हातारी म्हातारी करायची आता त्यांचं सारं सर सरलं काही गरज नाही राहिली म्हातारीची म्हणून सुन लाखाचं उत्तर देऊन बोलत येतं बोलत येईन वाटते घरात सुद्धा नको मथारी म्हणते घराच्या बाहेर काढा लेकाला सांगत ते हाताला धरून बाहेर ढकली त्यात वडी त्यात ताडीत यात एवढं असतं का एवढं करून सवरून कोणासाठी करीतो आपण कशासाठी करतो मुल बाळ नसलं तर देवाला नवास करीत देवामुळे दांडवाट घेतो होऊन ती मला बाबा पाणी पाजेन आणि तो पाणी पियाच्या टायमाला पाणी पाजेना कसं तसं खावा आता आम्हाला बी पोर येत तू कळतंय मला दुखणं आणि तुला खरं सांगू का हे असलं वागणं बघून ना मलाच लाजल्या लागत वाईट लाग व्हायला लागले आता कसे काय पोरं अशी वागू शकतात ग काय बाबा बायको झालं ती पर फुटत त्यांना गरज नाही राहत तू काय बोलली होती का नाही थोडस झालं होतं आमचं झालं पण मग मला लगेच फोन करायचा होता ना आता कुठं शोधायचं मार बर तुम्ही काय बोललेत काय करता माग लक्ष देता येत नाही होत तुम्ही तुमच्या घरची आली वाटत इकडे इकड़े काय गे कोण रड़ती तू काय झालं

अहो इथं त्यांना लिहून लागलं बलगत झालं म्हणून बसल्या रस्त्याला त्या आई असं काय करते तू हा आई जाऊ दे एवढं काय राग मानून घ्यायचा चुकलं कुठं शायचो होता परत तुम्हाला एक सांग आमचा आमच्या मायलेकांचा प्रश्न होता ना सोनं मी टाकलं काय कामाने मित्र टाकलं मग मी सोडलं असतं पण तुझा बोलायचं काय अधिकार तू गेलाय का एवढे बोन पाडले तू करून मग तरी म्हणली डाग डागच करते तिला काय डाग पुरायचे काय नशीब काय आपल्या तरी का आपल्याच नशीबाला ना। ना। ना कोणी नाही म्हणल्या काय करावा लोकांची मरून जाते त्यांचं रथ का बाबा पाण्यात त्यांचं मरत आता आपली कोण वाट बघायची तुम्ही खाती करते झाला बाबा एका हाताचं दोन हात तुझं करून दिलं तो मोठा आहे आम्हाला ले असं वाढवलंय काय काय केलंय त्यांनी लग्नाचं काय बोलून काय होणार बुम पाडली का किती किती केले। काई काई केले बूम करून आता कुणा बघायची होती चुकलं माझं परत नाही करणार असं नाही तुम्हाला एक सांगू का मी आता मला तुमच्या घरात बोलायचा काय अधिकार नाही मला ओळखत बी नसत तुम्ही पण हे बघा ताई तुम्ही आहे ना आईत आणि सासूबाईत काही फरक ठेवू नका बो एवढं तुम्ही बोलताय म्हणल्यावर काय करायचं करायचंय माताऱ्या माणसानी अतारे माणसं म्हणजे मा बारीक पोरग असते तुम्ही बारीक पर्ला असं बोलताना एवढं टोचून दागिन्यात पुरायची काय काही सारखं धरले पुरी सारखं धरलंय का वागायचं आणि मग तुम्ही मला सांगा आज ह्यांनी कोणासाठी कमावलं एवढं कोणासाठी केलंय काय हाल खाल्लं त्यांनी कष्ट केलं त्यांचं त्यांना माहिती आणि त्यांना तुम्ही असं बोलता वय हे बघा तुमची तुम्हाला खरं सांगू का तुम्हाला आहे ना पोरं बाळ नाहीत आम्हाला पोरं बाळ झालेले आहेत उद्या तुमच्या पोहराबाळांनी तुम्हाला अशी वागणूक दिली ना मग तुम्हाला हे दिवस आठवतील उन्हातानाच तुम्ही या माणसांना चालायला लावताय अहो ह्यांच्या डोक्यावर छत्री धरली पाहिजे तुम्ही यांना ऊन लागून नाही दिलं पाहिजे हातात पाणी तांब्याचा गलाच भरून दिला पाहिजे तुम्ही जर अशी गोष्ट जर तिच्या सासऱ्यांना माझ्या सासऱ्यांना जर सांगितलं ना

घरी काल बघ मग खवळूनच बोलायची वेळ बरं झालं तुम्ही आम्हाला थांबून ठेवलं यांना अहून नाही पण तुम्ही पण लक्ष द्या राह आता माझ्या माग काय घडतं मी किती लक्ष ठेवणार असं वाटलं अहो तुमच्या मागं नाही या बघा काम बिम सगळ्यांनाच असतात पण आई वडील महत्वाचे आहेत ना आईवडीला दिन मग बाकीची काम तुम्ही चला आमच्या बरोबर घरी चहा वगैरे नाही नाही माझी गाडी आहे मी तिकडेच लावून आलोय मला जाऊ आता